बरं, आता अडचणीबरोबर जर लढलंच नाही माणूस तर काय झालं?
तर काय
काय रे?
काय नाही हो का, काही नाही, काय नाही,
अरे रड नको, रडू नको, जब तक मैं हूं ना रडायचं नाही, रडायचं नाही.
तसं नाही हो, पण काही असं म्हणजे माणसाला वाईट वाटतच ना का आपण कोणासाठी कोणाच्याच विषयी मनामध्ये पाप नाही धरीत आणि आपल्याबद्दलच कोण असं होतं, असं आहे ना.
हे येडे होत चालूच रा. जिंदगी हर कदम एक नई जंग है, जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तू अगर संग है. जिंदगी हर कदम एक नई जंग है. राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणीनो, तुम्ही म्हणता आज नाना काय भानगडी, केस बिस काळे बिळे, मिशा बिशा काळ्या, हां, आणि गाण्याच्या मूडमध्ये आहे, नानी गवत घेती आणि नाना व्हिडिओ करतोय, काय भानगड काय आहे बा, तुम्हाला असं वाटत असन. तर असं आहे, ती तुमची नानीच म्हणत होती का तुम्ही पहिले केस काळे करा. मी म्हणलं अरे त्याला होतंय काय, असाच भारी वाटत तुम्ही. ती म्हणे नाही तुमचे ना ते ढवळे केस असे दिसते, रात्री आकाशात जशा चांदण्या चमकत्या का तसे तुमचे ढवळे केस दिसत आहेत म्हणे, त्याच्याकरता आहे का तुम्ही पहिले केस काळे करा म्हणे. आहे ना रे, केस काळे त्याच्याकरता सांगितले का तुला माही लाज वाटती म्हणून सांगितलं? खरं सांग
माझ्या भावा बहिणीला माहिती आहे मी काय म्हणून.
काय म्हणन
मी असं म्हणन का हो भावा बहिणीला? हं सांगा बरं भाऊ बहीण, माझे भाऊ बहीण नक्कीच सांगतील का मी तुमच्या नाना भाऊला असं म्हणन का?
काय?
हं ते माझं सर्वस्व आहे, त्यांची कसं काय मला लाज वाटून बरं सांगा बरं तुम्ही.
आणि मग तू का काय केस का म्हणून काळे करायला लावले मला?
हं आता सारं जग करतंय म्हणून करा, मग भारी वाटत म्हणून करा म्हणले, मला आवडते केस काळे केलेले.
तू का म्हणून नाही करीत?
माझ्या आईची काळे, माझे पांढरेच नाही झाले अजून.
तुला विचार नाही ना, तुला विचार नाही ना, विचारा ना माय केस ढवळे झालेले.
<laughs> हा हा का, आता माझ्या भाऊ बहीण सांगतील मला विचार आहे का नाही का काही.
हां, असं आहे भावांनो बहिणीनो बरं का. आणि अजून एक आपल्याला असं सांगायचं होतं मुद्दा का परवा दिवशी काय काय रक्षाबंधन आहे, तर माझ्या ज्या बहिणी आहेत, आपला हा व्हिडिओ ज्या पाहू राहिल्यात त्या बहिणींना मी आताच काय म्हणतो त्याला मराठीत एक म्हणते पहा मुरळी, मुरळी माहिती आहे का, मुरळी पाठवावं लागत असतो ना, मुरळी जावं लागतं.
रक्षाबंधन. हम्म हा मुरळी जावं लाग. हम्म
तर मला काही शक्य नाही, पण मी माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या, फेसबुक फॅमिलीच्या आपल्या जेवढ्या बहिणी आहेत माझ्या, त्या सगळ्यांना मी आताच मुरळी आहे का बुवा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून का बुवा तुम्ही रक्षाबंधनासाठी आमच्या घरी नक्की या.
नक्की या.
नक्की या, ह्या गरीब भावाकडं नक्की या.
आणि या गरीब भावजा इकडं पण या.
माझं नाही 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 अजून मला पुढं बोलायचं आहे, अजून मला पुढं बोलायचं आहे, मधी मधीच तोंड घालती बाया.
<laughs> हा का, बरोबर बोलायचंय का? हं, बर.
तर दुसरं असं का हिचे पण जे व्हिडिओ पाहणारे जे भाऊ आहेत हां त्यांनी सुद्धा आहे का रक्षाबंधनासाठी तुमच्या ह्या बहिणीकडं नक्की या, नक्की या असं.
हम्म. नक्की या बरं का भावांनो, नक्की या. माझे भाऊ ते कोणी कोण कोणी कुडं कुडलचे ते नाही सांगता येत बरं का मला.
हं
आता लय लांब लांबचे माझे भाऊ, मग आता त्यांना शक्य होईल तर त्यांनी नक्की या. मी ही बहीण तुमच्यावाली वाट बघते बरं का तुमच्यावाली रक्षाबंधनला.
रक्षाबंधनासाठी.
आणि मग आता कुठं दीपावली येईन त्या टायमाला सांगता येईन, पण आता रक्षाबंधनला वाट पाहते मी तुमची.
हां तर झालं का म्हणजे रक्षाबंधनाचा तुम्हाला मुरळी पोहोचलेला आहे आता, तर तुम्ही नक्की रक्षाबंधनाला या गरीब भावाकडं गरीब बहिणीकडं.
हां हां या. <laughs> हम्म.
हिच्या भावांनी हिच्याकडे या, माझ्या बहिणीनी माझ्याकडे या.
हां. <laughs> हो ना.
संपला विषय. तर विषय असा बरं का परत का अडचणी, मी जे गाणं म्हणलो बुवा आज सुरुवातीलाच, अडचणी कधी संपत्या का हो? आणि काय होतं व्हिडिओ मस्त बनवितो आपण बनवितो बरं का, पण काय होतं व्हिडिओ
मग आता हम्म. हो खरंच तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता मला का बुवा आपले व्हिडिओ चालत का म्हणून नाही हो?
हां
हं?
अरे तसं नाही ते,
सुरुवातीला बरं मध्यंतरी लई भारी चालत होते, पण आता नेमकं झालंय काय काय माहिती नेमकं काय कारण आहे?
त्याला कारण तसं आहे ना रे. हा बाय असं आहे बरं का, हे सोशल मीडिया आहे आणि याच्यावरती खरं जे बोलतेत, खरं जे वागतेत आणि खरं जे दाखवतेत का त्यांचे व्हिडिओ चालत नाहीत.
हं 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 हं
पण खऱ्याचा वाली परमेश्वर शंभर टक्के आहेत.
असं आहे का?
आपले हे जे भाऊ बहीण आपल्या व्हिडिओला सगळे दोन हजार लोक पाहून दे, पण ते त्यांना आपलं खरेपणा भावतो म्हणून ते आपला व्हिडिओ पाहतात.
हं हां हां का?
असं आहे सगळ्यात महत्त्वाचा विषय. आणि मग सोशल मीडियावरती ह्या व्हिडिओच्या याच्यातून खोटे खोटे भांडणं करायचे आणि मग ते जगासमोर तमाशा करायचा, हां याच्यासाठी भांडणं केले त्याच्यासाठी भांडणं केले, हे योग्य वाटतं का?
हां हां योग्यच नाही. एक मुद्दा म्हणजे मला भांडणं ह्यो विषयच आवडत नाही, कारण मी यांच्या संग कधी भांडणार नाही, ते माझ्या संग कधी भांडणार नाही, आमचे कधीच भांडणं होत नाही.
मी भांडण मी भांडण मी आमचे होते भांडणं, आमच्या लय मारामाऱ्या होत्या पार
मी सांगते ना माझ्या भावांना बहिणींना, आमच्या दोघांचे कधीच भांडणं होत नाही.
होत्या होत्या आमच्या मारामाऱ्या होत्या.
आणि उलशिक जरी एखाद्या वेळेस जर एखाद्या गोष्टीवरून झालं ना, एक पाच दहा मिनिटं सुद्धा लई होते आम्हाला लगेच बोलायला सुरुवात होती, कारण त्यांना माझ्या वाचून करमत नाही, मला त्यांच्या वाचून करमत नाही.
नाही मला करमत मला करमत
<laughs> ते काही म्हणू कर आम्हाला एकमेका वाचून करमत नाही, असं आहे.
मला कोण असल्यावर जास्त करमत रे, कोण आल्यावर मला जास्त करमत, आ
अं? तुमची मेहुणी <laughs> करमत तुम्हाला मग.
मला लय करमत मग लय मा मूड फ्रेश राहतो. कधी कधी आ
हा मेहुणी आले
तर असं आहे बरं का, अडचणी चालूच राहतात.
मग आता
अजून बी मिस्त्री आले नाही संडास बाथरूमच्या कामाला, त्याला इलाज नाही.
मग आता काय करणार आहे, नाविलाज आहे ना.
मग आता हबा, आणि कोणाच्या किती पुढं पुढं केलं ते एक आहे ना पा, म्हणजे आपण कोणासाठी किती केलं काही केलं तरी त्याचा काय म्हणते परतावा व्यवस्थित भेटत नाही.
हम्म.
त्याला मराठीत काय म्हणते पा नाही का आपण, एखाद्याच्या नरड्यात किती हात घातला तरी तो कोरडाच निघतो, वल्ला कधीच निघत नाही.
कोरडाच निघतो, वल्ला कधी निघतच नाही.
आपण किती करा.
हम्म.
आणि तुम्ही पाहता ह्या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्ही मला ओळखता समजा, तर तुम्हाला सुद्धा अनुभव असन का आपले बरेच मित्र अडचणीत असताना मी त्यांच्यासाठी धावून गेलो, बरोबर आहे की नाही.
हम्म. ते हम्म.
आता माझा गुडघा दुखायला लागून दीड ते दोन महिने झाले, मला फोन नाही केला कोणी.
हम्म.
ज्यांच्यासाठी मी गेलो त्यांनी कुणी मला फोन केला नाही, आणि ही वस्तुस्थिती आहे.
जाऊ द्या, जाऊ द्या,
मग ह्या गोष्टींचं मला वाईट वाटतं बरं, म्हणजे असं डोळ्यात पाणी आल्यावानी होतं.
जाऊ द्या. असं राहत असतं,
पण आता कसं आहे माहिती आहे का, असू द्या, आपलं आपण दुःख आपलं
असू द्या. आपलं दुःख आपल्या जवळ ठेवायचं, कुठं चालत राहायचं, आपल्या दुःखाला आपणच सामोरं जायचंय.
बस.
तुम्हाला मी सांगितलं ना, परत पाहिल्यासारखं गुडघा होणार आहे. भावा बहिणींनो, यांना त्या दिवशी मशीनमध्ये घातलं तेव्हा ते मला असं झालं, कसं होत होतं माझे मलाच माहिती म्हणे.
अरे गुडघा आता होईन पाहिलं,
मी त्यांना सांगितलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, देव आपल्या पाठीशी आहे, तुमचा पहिल्यासारखा गुडघा क्लिअर होईल, फक्त ऑपरेशन करावं लागेल एवढं, पण ऑपरेशन करून सक्सेस होणार एवढं मात्र तितकंच खरं. दत्तबाबा हे पूर्ण इच्छामय करणार. हां, एवढं माझ्या दत्तबाबावर विश्वास आहे, म्हणजे मला भक्ती फक्त दत्तबाबाचीच.
अरे ते आहे पण मला ते नाही म्हणायचं.
हां, दत्तबाबा बरोबर करणार आहे, तुमचा पाय व्यवस्थितच करणार आहे.
आपण अरे हा करीन, पण आपण ज्यांच्यासाठी केलं, ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते, माणसाला वाईट कधी वाटतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, की ज्यावेळेस आपण एखाद्यासाठी काहीतरी करतो आणि ज्यावेळेस आपल्याला गरज पडती त्यावेळेस ज्यावेळेस आपल्यालाकडं कोणी ढुंकून पाहत नाही का, त्यावेळेस माणसाला सगळ्यात जादा वाईट वाटतं.
हम्म. हम्म. मी तुम्हाला काय सांगितलं, जाऊ द्या, हे पण दिवस जाणारच आहे का राहणार आहे का?
जाणार तर आहे, जे दिवस जातच असते ना, दिवस काय बसून थोडी राहिलेले कोणाचे.
हा, मग बसून थोडीच राहते, चालताच आहे बोलताच आहे, फक्त कोण
हां, आज सपर आहे तर उद्या बंगला होईन, आणि आज बंगला आहे तर उद्या सपर होऊ शकतं, त्याचं काय सांगता येतं.
त्याचं सांगा बा, नशीब आहे, शिवाय नशिबा पुढं पुढं जाता येत नाही.
नशीब आहे, नशीब नाही जाता येत,
हा, तुमचं झालं, कोणाचं झालं, कोणाचं पण नशीबच असतं ते.
नशिबाचा भाग राहतो.
मग
पण वाईट वाटतं. आणि मी काय बोलतो हे तुम्हाला समजलंच असन. असू द्या, अडचणी आहे त्या चालूच राहणार आहे. आणि एक एक अडचण मला दररोजच आहे. फक्त अडचणींना मला मी कालच्या व्हिडिओ जसं सांगितलं का तसं परत सांगतो का, अडचणींना माझं एकच सांगणं आहे का बाबा तुम्ही फक्त समोरून या, पाठीमागून येऊ नका.
मग आता
आहे की नाही? समोरून माणसाला त्याच्याबरोबर लढता येतं, तो दुश्मन असो, अडचणी असू नाही तर काही असो. बरं, आता अडचणीबरोबर जर लढलंच नाही माणूस तर काय झालं?
आता काय
काय रे, अरे रड नको, रडू नको, जब तक मैं हूं ना रडायचं नाही.
काय नाही हो का, काही नाही, काय नाही.
तसं नाही हो, पण काही असं म्हणजे माणसाला वाईट वाटतच ना का आपण कोणासाठी कोणाच्याच विषयी मनामध्ये पाप नाही धरीत आणि आपल्याबद्दलच कोण असं होतं, असं आहे ना.
रडायचं नाही, हे येड आहे. होत चालूच राहतं. हे जगराहाटी आहे, जगरहाटी आहे, काय जगराहाटी आहे, चालूच राहतं.
हं?
रडायचं नाही, लढायचं राहतं.
ते तर आहेच म्हणा, मनामध्ये थोडंसं कसं तरी वाटतं फक्त.
हं?
मग आता काय करणार आहे त्याला, सांगा बरं तुम्ही. हं?
रडू नको, रडली का तू चांगली दिसत नाही पाय.
हं? मग आता काय करता असं का?
हं? हा जाऊन दे बाय, टेन्शन नाही घ्यायचं, हसत खेळत जगायचं ना, हसत खेळतच राहणार आहे आपण. तर हा मला आता आठवलं, तर मला केस काळे करायला का म्हणून लावले? मग तुम्हाला सांगू का भावानो बहिणीनो, परवा दिवशी रक्षाबंधनी आणि तिचं चालू आहे का भावा तिकडे जायचं ना मग माहेराला तिच्या, मग माये ढवळी केस पाहून ती गावातली लोक म्हणते ना, हे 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 काहीच नवरा आहे, ढवळे बरफ केस आहे, म्हणून म्हणून तिनं मला केस काळे करायला लावले. मला आताशी कळली ती.
बघा भावांनो बहिणींनो, आता काय म्हणावं यांना सांगा बरं.
काय म्हणावं नाही मला, अहो असं म्हणायचं, अहो.
अहो पण मी किती दिवसाचे म्हणत होते का तुम्ही हो केस काळे करा ना, केस काळे करा ना.
अरे पण मग मी तेच म्हणतो ना, नाही नाही आता बळजबरी करून घे,
हा तुम्ही ते ऐका, तुम्ही म्हणले ना ते तुम्ही काही म्हणा, मला त्याच्याबद्दल काय
पण मी तुम्ही म्हणले ना ते बरोबरच आहे बुवा.
तुम्ही काही म्हणा, पण मला काय त्यांची लाज वाटत नाही, कारण तेच माझं सर्वस्व आहे, सर्वस्व सगळं सर्वस्व.
<laughs> सर्विस आहे, सर्वस्व आहे.
हा ते आहे तशी मला आवडत आहे, त्याच्यामुळे मला काही विषय नाही. हं खरं आहे की नाही भावा बहिणीनं?
हम्म असं आहे बाबा. नवरा बायको म्हणजे गाडीच्या रथाचे गाडीचे दोन चाक आहेत.
मग
एक चाक जरी काही झालं तरी दुसऱ्या चाकाला महत्त्व राहत नाही.
हम्म
नवरा बायको म्हणजे चप्पलचे दोन जोड आहेत. एक चप्पल जरी हरवली तर दुसऱ्या चपलाला किंमत राहत नाही. बरोबर आहे का नाही?
हम्म
असंच आहे ते, जाऊन द्या, लढत राहायचं.
हम्म लढत राहायचं फक्त.
आणि हबा, आणि जुनी लोक जे म्हणायचे ना का उपकार करायचा आणि रस्त्यावर ठेवायचा, तेच काम करायचं. आपण केलंय ना एखाद्या करता, पण आपल्यावर मला वाईट वाटलं का बा माझा गुडघा मी एम आर आय केला, एवढं दवाखान्यात पैसे घातले, मला एक फोन तर करायला पाहिजे होता का नाही ज्यांच्यासाठी मी केलं त्यांनी.
जाऊ द्या
बरं अख्ख्या घराकडं माझा नंबर आहे ना, पण मला कोणी फोन नाही केला, वाईट वाटलं मला. चला हे हे दिवस जातीन, आहे का नाही?
जाऊ द्या, हम्म त्याचा विचार नाही करायचा सांगितलं ना मी तुम्हाला.
नाही नाही विचार नाही करायचा, विचार करायचा नाही, खचून जायचं नाही, अजिबात नाही खचायचं, लढत राहायचं आणि लढतच राहणार आहे.
हम्म जाऊ द्या, खसायचं तर अजिबात नाही हो. मग हम्म मग काय, जोपर्यंत आहे तोपर्यंत हाई नाही मारायची.
बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? अजिबात नाही मानायची.
हम्म
तर चला करा गवत चालू तुमचं तुमचं.
कापू मग आता.
हां गवत तू गवत घे, मी व्हिडिओ बंद करतो. तर भावांनो बहिणींनो, हा बा इतक्या गबाळा गोबाळात गवत घ्यावं लागतं आणि लोक म्हणते दुधातलं पाणी आहे. जाऊ द्या भाऊ, कोणा कोणाला बोलावं आपण तरी असं होतं. आता या बा किती गचपण आहे इथं, त्याच्यात ती गवत घेऊन राहिली, मी तिच्यापाशी फक्त बसलेलो आहे. आता काहीतरी वाजलं, ती अशी कातून पळली का बस.
मी म्हणलं अरे गवतच गुतलं असं तुझ्या पायात. तर असू द्या. हं, आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.